शिवसैनिक ही ठाकरेंनी कमावलेली संपत्ती आहे. ठाकरेंचा ७६ वर्षांचा ज्येष्ठ शिवसैनिक पूर्ण शिंदे गटाला भिडला. ती शिंदेंची शिवसेना नाही, खरं तर ईडीची शिवसेना आहे आणि त्या शिवसेनेचे अध्यक्ष अमित शहा आहे. जोपर्यंत कट्टर शिवसैनिक जिवंत आहे तोपर्यंत शिवसेनेला मरण नाही. एकनाथ शिंदेंच्या पीएच्या घरात ईडी शिरली, त्यामुळं एकनाथ शिंदे मध्यरात्री गुजरातला पळून गेला. शिंदेसारखा गद्दार पुन्हा होणे नाही.
बाळासाहेब लास्टच्या मीटिंग मध्ये बोलले होते, मला सांभाळा, माझ्या शिवसेने सांभाळला, बाकी कोणा सांभाळा बोलले नव्हते. ईडी के डर से एक गद्दार गुवाहाटी भागे भागे भागे. 2016चा व्हिडिओ बघा आताच्या आता दाढीवाल्याचा, तो त्यावेळी रडत होता, रडत होता की नाही? आणि अचानक त्याला आवडू लागली bjp.
आज औसा तालुक्यातले हे तरुण काही आहेत, इथं साताऱ्याचे शिवसैनिक आहेत, औसा तालुक्यातले शिवसैनिक आहेत, मुंबईचे आहेत, जालन्याचे शिवसैनिक आहेत. काय कुठली शक्ती असते यांच्यामध्ये, कुठून ही शक्ती यांना खेचत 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 आणते. आज बाळासाहेबांचे हे विचार यांना अगदी चुंबकाप्रमाणे खेचत आणतात आणि ज्या ज्या वेळेस आपल्या शिवसेनेवर संकट आली आहेत ना, त्या त्या वेळेस हा शिवसेनेचा खरा आधारस्तंभ शिवसेनेच्या पाठीशी ठाम उभा राहिलेला आहे. साहेब, तुम्ही मुंबईत आहात, मी तुमच्यापासून सुरुवात करतो. तुम्ही वरिष्ठ शिवसैनिक आहात. आज शिवसेनेच्या ह्या संघर्षाच्या काळात आज तुम्हाला का नाही वाटलं वरळीच्या डोममध्ये जाऊन बसावं? थोडा खिसा जड झाला असता ना तुमचा सुद्धा. शेवटी खिशाची महत्व आहे ना, शेवटी पैसा हेच महत्वाचं आहे.
एकनिष्ठ शिवसैनिकाला हे कधी कदापि सहन होणार नाही, कारण आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत. बाळासाहेब लास्टच्या मीटिंग मध्ये बोलले होते, मला सांभाळा, माझ्या शिवसेने सांभाळला, बाकी कोणा सांभाळा बोलले नव्हते. पण काही लोकांनी भ्रष्टाचार केल्यामुळे त्यांना जावं लागलं. भ्रष्टाचार केल्यामुळे जरा मला एक बोला त्याला, भ्रष्टाचार करके ईडी के डर से एक गद्दार गुवाहाटी भागे भागे भागे. हे सगळं भ्रष्टाचारामुळे झालेलं आहे. भ्रष्टाचार केल्यामुळे ह्यांना जावं लागलेलं आहे. हे स्वतःच्या मनाने गेलेले नाहीत, कारण ह्यांना जावं लागलं आहे, भ्रष्टाचार केल्यामुळे झालेलं आहे. आणि ह्याला कारणीभूत ईडी आहे. आज किती वर्ष झाली हे जाऊन त्या पार्टीत जाऊन बाळासाहेबांनी जीवाचं रान करून ही शिवसेना स्थापन केली. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, अन्यायावर लढण्यासाठी, देशासाठी आणि हिंदुत्वासाठी त्याची ह्या नराधमाने वाताहात केलेली आहे. आई जगदंबा त्यांना कधी क्षमा करणार नाही, त्यांची वाताहात होणार. ते कामाख्या देवीला गेले असती, त्या कामाख्या देवीला त्यांनी फसवलेले आहे. त्यांची बाजू सत्य नाही. 2016चा व्हिडिओ बघा आताच्या आता दाढीवाल्याचा, तो त्यावेळी रडत होता, रडत होता की नाही? आमच्यावर अन्याय होतो, अत्याचार होतो आणि अचानक त्याला आवडू लागली bjp. अरे वा रे वा, त्याच्या पीएच्या त्यामुळे ईडी घुसवल्यामुळे हे सगळं घडलेलं आहे. आणि म्हणतात बाळासाहेबांची शिवसैनिक, बाळासाहेबांची शिवसैनिक होते तर ह्याला गुवाहाटीला गेले असते का, इथेच रणसंग्राम करून हे केलं असतं.
अगदी अगदी. मडाये साहेब,
हे बाळासाहेबांचे शिवसैनिक नाही, हे नराधम आहे ना, भ्रष्टाचारामुळे सगळे अडकलेले आहे.
मडाये साहेब, मला खरं तर यांना थांबवायची इच्छा होत नाही. हे हे आतून आहे शिवसैनिकाच्या. खर तर मी मगाशी एक वाक्प्रचार म्हणालो होतो, आजकाल तुम्ही लॅबोरेटरीमध्ये जाता, तुम्हाला रक्तातले आजार कळतात, पण रक्तातली हरामखोरी जर ओळखता आली असती ना कधी, तर ती रक्तातली हरामखोरी ओळखता आली असती आपली शिवसेना कधी फुटली नसते, हे मी तुम्हाला इथेच सांगतो. आज आपण एवढं तळमळीने बोलतायत. मी मगाशी यांना काय प्रश्न विचारला, खिसे जड करायचे असते तर तुम्ही पोहोचू शकला असता तिकडे सुद्धा, त्या मेळाव्यात जाऊन बसला असतात, खिसे जड झाले असते. पण नाही ना, आम्हाला झाडं आमच्या खिशात बाराने मिळतील, पण आम्हाला निष्ठेमध्ये तोला, आम्हाला कोणी मोजूच शकणार नाही, आम्हाला कोणी तोलू शकणार नाही. आज वरिष्ठही आहेत, ज्येष्ठ शिवसैनिक आणि तरुण शिवसैनिक सुद्धा आहेत. तुम्ही कुठून आलात?
लातूरवरून आलो, औसा तालुका.
नाव काय पूर्ण?
माझं श्रीराम गोविंदराव कुलकर्णी, तालुका संघटक शिवसेना.
तालुका संघटक शिवसेना.
हो.
काय वाटतं बरं, बाळासाहेबांची शिवसेना, आजची ही शिवसेना, काय वाटतं, शिवसेना बदलली आहे की शिवसेना आजही तशीच आहे?
आजही शिवसेना तशीच आहे. शिवसेनेमध्ये कुठलाच बदल नाही. आणि आम्ही हे दाखवून द्यायला आलेलो आहोत की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सुद्धा जसा मुंबईचा शिवसैनिक आहे तसाच आमच्या लातूरचा आहे, जळगावचा आहे, नांदेडचा आहे, कोल्हापूरचा आहे. मोडून पडला संसार मोडला नाही कणा, पाठीवरती थाप देऊनी फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा.
अगदी अगदी
शिवसेना, शिवसेना, उद्धव साहब तुम आगे बढ़ो. साहेब, मी तुम्हाला सांगतो, ह्या ईडीच्या भीतीनं एवढा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे सगळा अकाल तांडव झालेला आहे, पण आम्हाला गर्व आहे राऊत साहेबांवर. ज्या दिवशी राऊत साहेब बाहेर आले त्या दिवशीपासून ईडीनं एकाही कुठल्याही नेत्यावरती धाड टाकली नाही. कारण का ईडीला सुद्धा भय दाखवणारं व्यक्तिमत्व आपल्या शिवसेनेमध्ये आहे.
अगदी अगदी अगदी.
एवढंच दम आम्हाला सांगायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खर तर ज्यावेळेस युवा सैनिक आणि ज्येष्ठ शिवसैनिक बोलत होते, अंगावर एक शहारा उभा राहत होता. आता मी इथे काही महिला शिवसैनिक उभे आहेत, त्यांच्याशी मी दोन शब्द बोलतो. त्या नेमक्या कुठून आल्या आणि त्यांचं याच्याविषयी काय मत आहे?
मी लातूर जिल्ह्यावरनं आले आणि 93 पासून मी शिवसैनिक आहे. माझी ओळख माझ्या वडिलाच्या नावापेक्षा किंवा माझ्या पतीच्या नावापेक्षा शिवसैनिक माझ्या पाठीमागं नाव लागलंय म्हणून माझी ओळख आहे. आणि या ठिकाणी ही मुंबई आमच्या बापाची आहे, ही मुंबई बाळासाहेब ठाकरेची आहे, ही मुंबई त्यांच्या कुटुंबाची आहे, ही मुंबई त्यांच्या वारसाची आहे. आज चोरा जर इथून शिवसेना नेण्याचा प्रयत्न करत असतील तर ते आज ना उद्या त्यांना ते पापाचा घडा त्यांचा भरल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी या ठिकाणी.
बोरकर साहेब माझ्यासोबत उभे आहेत. बोरकर साहेब, वय किती असेल हो? खरं तर हा प्रश्न विचारू नये शिवसैनिकांना, कारण शिवसैनिक हा कायम कायम चिरतरुण असतो. वय 71 वर्षांचे शिवसैनिक.
71. स्थापनेपासून शिवसैनिक आहे.
आज शिवसेना बोरकर साहेब 59 वर्षांची होते, आजही शिवसेना तरुण आहे, तुम्हीही तरुण आहात. या 59 वर्षाच्या तरुण शिवसेनेविषयी 71 वर्षाचे तरुण शिवसैनिक हे बोरकर साहेब काय म्हणतायत पहा.
काय वाटतं, आज शिवसेना बदलली आहे?
मी 1966 पासून शिवसेनेतच आहे आणि पहिल्या वोटिंगपासून जेव्हा मला मतदानाचा हक्क मिळाला तेव्हापासून मी शिवसेनेलाच एक केलेलं आहे. बाळासाहेबांचा मी निष्ठावंत शिवसैनिक आहे आणि उद्धव साहेबांचा निष्ठावंत शिवसैनिक आहे आणि मरेपर्यंत शिवसेनेतच राहणार.
कायम शिवसेनेशी एकनिष्ठ.
हा,
शिवसेना ठाकरेंच्या व्यतिरिक्त होऊ शकते का हो कधी?
कोणाचीच नाही होणार.
आज हे जे गेले शिवसेनेच्या बाहेर पडले, आज म्हणतात खरी शिवसेना तिकडे, विचार तिकडे, निष्ठा तिकडे,
ती ईडी, ती खरी ईडीची शिवसेना आहे.
ईडीची शिवसेना. त्या शिवसेनेचे अध्यक्ष राऊत साहेब म्हणतात तसे अमित शहा आहेत का हो?
ईडी अमित शहाच आहे. अमित शहा, देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी.
ते अध्यक्ष. खरंय, खरंय.
मोदींनी सगळ्यांना गोदीत घेतलेलं आहे.
आज जर बाळासाहेब असते तर काय म्हणाले असते या शिवसेनेकडे पाहताना, या गद्दारांकडे पाहताना?
बाळासाहेबांनी त्यांना हे केलं अभय, नाहीतर त्याचं गुजरातचं मंत्रिपद गेलं होतं मुख्यमंत्री, पण बाळासाहेबांची त्यांनी किंमत राखलेली नाही आहे मोदी साहेबांनी.
खरंय, खरंय.
बाळासाहेबांचा येऊन पाया पडलेला होता त्यावेळेला.
अगदी. माझ्यासोबत आता पाटणकर साहेब आहेत, प्रकाश पाटणकर. ह्या शिवसैनिकांना मी आता वय विचारणार नाही. तरुण शिवसैनिक, शिवसैनिक कायम तरुण. ही तरुण शिवसेना आणि तुम्ही पाहिलेली तेव्हाची शिवसेना जी रस्त्यावर जन्माला आली होती, नुकतंच पिल्लू जन्माला घातलं होतं, काय म्हणाल तेव्हाविषयी आत्ता विषय काय फरक दिसतो?
शिवसैनिकांना जय महाराष्ट्र. वय वर्ष 66, प्रकाश पाटणकर, आदर्शनगर, वरळी. एवढंच सांगू इच्छितो की शिवसेना ही अभेद्य आहे, शेवटपर्यंत अभेद्य आहे. तिला कोणी फोडण्याची ताकद नाही आहे हो. हे असे ही कधी फुटू शकत नाही.
कधी फुटू शकत नाही,
हे चंगू मंगू जे कोणी असतील ना त्यांना काही आम्ही नावं घ्यायची गरज नाही आहे. ह्या अशा छोट्याशा माणसांनी, बाळासाहेबांनी स्वतःच्या रक्ताने आणि 1966च्या ज्या शिवसैनिकांनी रचलेली, प्रबोधनकारांनी नाव दिलेली ही शिवसेना इतक्या सहजतेने फोडता येणार नाही, हे ब्रीदवाक्य आहे.
अगदी येणार नाही. जय महाराष्ट्र.
आणि या बाबतीमध्ये कोणतंही दुमत नाही. शेवटच्या रक्ताच्या शेवटच्या क्षणापर्यंत शिवसेना,
जोपर्यंत हे असे शिवसैनिक जिवंत आहे तोपर्यंत शिवसेनेला मरण नाही, मरण नाही.
शिवसेना, शिवसेना आणि शिवसेना.